पल्लवीनी खूप छान शर्ट वगैरे दिली आहे. आता आपल्याकडे जी आता उद्बोधक येते तर त्या उद्बोधकची एक विशेषता ही आहे की ती आपल्या बुराबे वहिनींनी जी उपासना सुरू केली त्यांची मुलगी आणि ती लहानपणी उपासनेला येणारी, म्हणजे दुसरी पिढी तर आहेच, पण लहानपणापासून ती उपासनेला येणारी एक व्यक्ती जी आहे, तर त्यांना आपण निवेदन करू दीपालीताईंना की त्यांनी आपला अनुभव सांगावा.
शाळेमध्ये बोलणं आणि असं उद्बोधन करणं फार फरक आहे याच्यामध्ये, तरी प्रयत्न करते. सर्वात आधी महाराजांना खूप खूप thank you आणि माझ्या आईबाबांना खूप thank you, कारण त्यांच्यामुळे ना माझ्या जीवनामध्ये महाराज खूप लवकर आले. आपण सर्वजण खूप लकी आहोत की आपल्याला महाराजांचं उपासना केंद्र इंदोरमध्ये आहे आणि महाराजांच्या युनिव्हर्सिटीमध्ये ना नो ॲडमिशनचा बोर्डच नाही आहे. महाराजांचं सिलेबस इतकं सिम्पल आहे की कोणालाही तो फॉलो करण्यात प्रॉब्लेम येणारच नाही. महाराजांनी इतके मोस्ट IMP questions आपल्याला दिलेले आहेत. नामस्मरण, विष्णू सहस्त्रनाम, ब्रह्मस्तुती, रामहृदय, हे प्रश्न आपण रोज अभ्यास करत गेला तर माणूस पास होणारच, 100% खात्री आहे. आता सुरुवात करते की आईबाबांनी जेव्हा अनुग्रह घेतला 1980मध्ये आणि उपासना 82मध्ये सुरू झाली, तर मी 3-3.5 वर्षाची असेल तेव्हा. आणि आई मला उपासनेला जेव्हा घेऊन जायची तेव्हा मी आईच्या गोदीमध्ये बसायचे आणि आईचे इन्स्ट्रक्शन्स असायचे, दीपा हल्ला करायचा नाही बरं, चळवळ करायची नाही, आपल्यामुळे कोणाला डिस्टर्बन्स नाही झालं पाहिजे. तर हे डिसिप्लिन जे आहे मी लहानपणापासून शिकले की नाही, उपासनेला यायचं म्हणजे माणसांनी शांततेने बसायचं आहे. आजकाल मी शाळेत पाहते मुलांना 5 मिनिटं पण शांततेने बसता येत नाही. तर हे ते आम्ही शिकत गेलो. दत्ता काका जे होते ना ते जप करणाऱ्या सर्व लहान मुलांचं खूप कौतुक करायचे. थोडे मोठे झाल्यानंतर आम्ही पण जपाला बसायला लागलो. बाबा बेलसरांचं प्रवचन सुरू झालं की आम्ही बाहेर खेळायला चालले जायचो, पण जप करत बसताना तेव्हा आम्हा सर्वांचं म्हणजे खूप कौतुक करायचे की अरे वा तुम्ही किती लहान आहे. ते आम्हाला समजवायचे की हे पहा, LIC policy जर का लहान वयामध्ये घेतली ना तर त्याचं प्रीमियम तुम्हाला कमी पडतं आणि त्याचा तुम्हाला फायदा फार होतो. तर हा फायदा मी आता अनुभव करून राहिली आहे. त्यावेळेस महाराजांचे संस्कार इतके घट्ट, आईबाबांचे संस्कार इतके घट्ट झाले की डाऊट नावाचा जो कॉर्नर असतो ना तो माझ्या मनामध्ये कधी निर्माण नाही झाला. आजकाल लोकांना फार प्रश्न पडतो, असं केल्याने काय होतं का, देव असतो का, तो कॉर्नर माझ्या डोक्यामध्ये कधी निर्माणच झाला नाही. महाराज आहेतच ही 100% खात्री होती आमची. त्यानंतर मी 8वीत असताना मी आईच्या खूप मागे लागायचो की नाही आम्हाला अनुग्रह घ्यायचा, अनुग्रह घ्यायचा आहे. तर दत्ता काकांना सांगितल्यानंतर ते म्हणाले नाही, थोडंसं मोठं मुलींना मोठं होऊ द्या, त्यांना समजू द्या काय जास्त अनुग्रह म्हणजे. मग आठवीत असताना मी आणि माझ्या ताईंनी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी गोंदवल्याला अनुग्रह घेतला. त्यानंतर जेव्हाही बुद्ध पौर्णिमा यायची तेव्हा आम्ही दत्ता काकांच्या तिथे घरी जायचो, दिवसभर तिथे जप करायचो आणि त्यांना ते खूप छान वाटायचं, अरे वा किती गोड पोरी आहे, किती छान जप करतात ते, महाराजांना फार आवडतं बरं, असं ते आमचं खूप कौतुक करायचे. खूप जास्तीत जास्त जप करण्याचा प्रयत्न करायचो आणि ते म्हणायचे की तुम्हाला रोजच्या शाळेमध्ये वेळ नाही मिळत ना, मग तुम्ही असं करा, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये तो जो खाडा होतो ना तो भरून काढायचा. जप करायची इच्छा नाही झाली, माळ करायची इच्छा नाही झाली ना, वयामध्ये लिहा ना श्रीराम जयराम जय जयराम, आम्ही ते करायचो. त्यानंतर मला असं वाटतं की महाराजांनी जप जो करून घेतला ते पुढच्या माझ्या आयुष्यामध्ये होणारी खूप मोठ्या परीक्षेकरता ती महाराजांनी माझ्याकडनं तयारी करून घेतली होती. खूप अभ्यास ह्याच्याकरता करून घेतला कारण जीवनामध्ये मोठी परीक्षा द्यायची होती. माझ्या जीवनामध्ये सुद्धा खूप चढ उतार आले, पण मला असं वाटतं महाराजांनी माझं मेंटल बॅलन्स कधी पण जाऊ नाही दिलं. ही खूप मोठी माझी मनाची शक्ती जी निर्माण झाली ती ह्या उपासनेच्या साधनेमुळे. कधीही महाराजांच्या बद्दल, रामाबद्दल, देवाबद्दल किंचितही मनामध्ये विचार नाही आला की महाराज मी जप करते मग हे माझ्या आयुष्यामध्ये का आलं. मला असं वाटायचं, महाराज म्हणतात ना, भोग हे भोगूनच संपवले पाहिजे. आणि शरणागती, मला असं वाटतं कम्प्लीट सरेंडर मी त्या मुमेंटला झाली असणार. कारण जेव्हा माझ्या नवऱ्याची फाईल माझ्या हातामध्ये होती, ती फाईल मी महाराजांच्या समोर ठेवल्यानंतर म्हटलं, महाराज ही राहुलची फाईल आहे, तुम्ही जे डिसिजन घ्याल महाराज ते मान्य आहे. तर कम्प्लीट सरेंडर आपण जेव्हा म्हणतो ना की आपल्या महाराजांच्या जीवनामध्ये जे अनुभव आले असतील ते सुद्धा आपण आपल्या लाईफमध्ये अनुभव घ्यायला पाहिजे, आपण ते अनुभव करायला पाहिजे. तर ते कम्प्लीट सरेंडर जे आहे ते मी त्यावेळेस शिकले असेल. महाराज म्हणतात की मला असं वाटतं म्हणजे की आईनी मुलाचा हात धरणं आणि मुलांनी आईचा हात धरणं यात फरक आहे, है ना. आई जे आहे मुलाचा हात घट्ट धरते, तर मला असं वाटतं की महाराजांनी माझा हात घट्ट धरलेला आहे आणि महाराज तो कधी पण सोडणार नाही आहेत. शेवटपर्यंत महाराज माझ्या बरोबर आहे, महाराज सांभाळतातच आहे आणि महाराज सगळ्यांना सांभाळून घ्याल. इतकं बोलून मी थांबवते.